दादा, आता दावोसवर राहुल गांधीच्या अंबानीच्या इन्व्हेस्टमेंटवर वगैरे पाढा सुरू होणार ना?
काही बोलणार नाही. निवडणुका संपल्यात की राहुल बाबा गायब होतात. आता झालंच तर 5 फेब्रुवारीपर्यंत ते दिल्लीबद्दल बोलले तर बोलले. पण हो, टाटा अंबानींकडे पैसा आहे, तो कसा वापरायचा आणि कसा वाढवायचा ते त्यांना कळतं. म्हणूनच त्यांनी महाराष्ट्रात गुंतवणूक केली आहे. फक्त वाईट या गोष्टीचं वाटतं की जनतेच्या मनात पूर्वी श्रीमंतांबद्दल फारशी चांगली प्रतिमा नसायची, तर त्या भावनेला धरून वोट काढायची निंजा टेक्निक अजूनही चालते.
What's wrong with being rich? Everyone wants to be rich. Kaka, don't you want to be श्रीमंत?
अगं, आमच्या वेळी असायचं ग तसं.
पण कशाला?
हे बघ, आमच्या लहानपणी सिनेमे ना आणि किंवा ज्या स्टोरीज असायच्या त्यामुळे दोन पिढ्यांची प्रोग्रॅमिंग गरीब राहण्याला ग्लोरीफाय करणारी असायची.
म्हणजे कसं?
अगं, हिरो गरीब, विलन गडगंज श्रीमंत. म्हणीसुद्धा असायची आपल्या लुळी पांगळी श्रीमंती वगैरे. श्रीमंत माणूस म्हणजे हमखास वाईट असाच समज होता. त्यामुळे अजूनही लोकांना टाटा, अंबानी ह्या लोकांचं महत्त्व कळालेलं नाही आहे आणि त्यांना विलन बनवून मतं खेचले जाऊ शकतात.
लोकांनाही आता कळायला हवं की काळ बदलला आहे. आजकालचे उद्योजक नेशन शेपर्स असतात. कुठलाही देश भरभराटी असल्याशिवाय प्रगत होऊ शकत नाही. अमेरिका जर श्रीमंत नसता तर त्याला जगभरावर 100 वर्ष वर्चस्व गाजवता आलं असतं का? फक्त मला हे वाटतं की टाटांच्या तुलनेत अंबानीसोबत थोडं अन्याय झाला असं मला वाटतं.
Absolutely, thanks to Rahulji.
पण अंबानींचं देशात कंट्रीब्युशन काय? Isn't he doing all this to make more money for himself?
Ambani 3.5 lakh लोकांना डायरेक्ट एम्प्लॉयमेंट देतात. मग त्यांचे लाखो शेअर होल्डर्स आहेत जे श्रीमंत झाले आहेत. त्याशिवाय इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट वगैरे सगळं आहेच.
ते सोड, पण अनेक गोष्टी लोकांना माहितीही नसतात. सांगा, भारताला एका सूत्रात बांधणाऱ्या 3-4 गोष्टी काय काय आहेत?
Bollywood music, Bollywood films.
Cricket, आपलं BCCI जगावर राज्य करताय.
पण हे किती लोकांना माहिती आहे की जेव्हा आपण 1983चं वर्ल्ड कप जिंकलो तेव्हा आपल्या खेळाडूंना फक्त 25-25 हजाराचा बोनस देऊन BCCIचे खिसे पार रिकामे झाले होते. तेव्हा वर्ल्ड कप इंग्लंडला होत असे आणि भारताने हट्टाने पुढचा वर्ल्ड कप भारतात खेचून आणला होता आणि त्यासाठी 200 कोटींची गरज होती. ती जी काय स्टोरी आहे ना, फार अफाट स्टोरी आहे.
हो, राजीव गांधींनी वर्ल्ड कप आयोजनासाठी पैसे देण्यास हात झटकले होते.
पण जगासमोर देशाची नाचक्की होऊ नये म्हणून शेवटी कोण धावून आलं?
अंबानी. रिलायन्स कपच नाव होतं ना त्या 87च्या वर्ल्ड कपचं नाव.
मग लोकांना ऑस्ट्रेलियाच्या कप्तानाला रिलायन्स कप देताना अंबानी दिसतात.
पण त्यांनी भारत देशाला जगासमोर अपमान होण्यापासून, खजीन होण्यापासून वाचवलेलं हे माहीतच नसतं. BCCI आज काय आहे हे सगळ्यांच्या लक्षात येतं, पण फक्त 4 लाख रुपये दिल्यानंतर रिकामं झालेलं BCCI अंबानींनी वर्ल्ड कपच्या माध्यमातून श्रीमंत केलं हे कोणाला माहीतच नसतं. हे असंच birla, टाटा, गोदरेज यांचं देशाला गती देण्यात मोठा हात असतो आणि दुर्दैव असं की आपण त्यांनाच मतांसाठी विलन करून टाकतो.
मला क्रिकेट आवडत नसलं तरी हा पर्स्पेक्टिव्ह आवडला. माझ्या कॉलेजला एक लेफ्टिस्ट मित्र आहे, तो खूप शिव्या देतो अंबानींना. त्याला सांगते मी वर्ल्ड कपची कहाणी.
करेक्ट.